न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नवीन अखिल Maharahashtra माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार संघटना यांच्या वतीने आर सी एफ व्यवस्थापन, भ्रष्ट कामगार विभाग यांच्या दबावाखाली सुरू असलेल्या भ्रष्ट कारभार, माथाडी कामगारांचे शोषण आणि माथाडी कायद्याच्या उल्लंघनाविरोधात दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या बेमुदत उपोषणाचे काही प्रमुख मुद्दे कामगारांनी मांडले आहेत. टोळी क्रमांक एकशे पंच्याण्णवच्या माथाडी कामगारांचा आर सी एफ व्यवस्थापनाशी गेटपास बेकायदेशीररित्या अडवला असून दिनांक एकोणतीस सहा दोन हजार वीस रोजीच्या Railway Goods Clearing and Forwarding Establishment Labour Board Mumbai Maharashtra शासनाने नेमलेले वैधानिक मंडळ आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या खटला क्रमांक तीन हजार दोनशे सदुसष्ट ऑफ दोन हजार बावीस मधील आदेशानुसार तात्काळ गेट पास देण्यात यावेत. सन दोन हजार दोन साली आर सी एफ व्यवस्थापन आणि काही राजकीय पुढाऱ्यांनी षडयंत्र करत कंपनी बंद होणार असल्याची अफवा पसरून आर सी एफमधील विविध प्लांटमधील साडेचारशेपेक्षा अधिक माथाडी कामगारांना विभक्ती योजना स्वीकारण्यास भाग पाडले आणि या माथाडी कामगारांच्या जागी तत्कालीन कामगार नेत्यांच्या मर्जीतले ठेकेदारांना कंत्राट देऊन ओडिशा आणि इतर राज्यातील स्थलांतरित कामगारांना नेमून माथाडी स्वरूपाची कामे करून घेतली जात आहेत. सदरचा हा प्रकार माथाडी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर आणि रेल्वे गुड्स क्लिअरिंग आणि फॉरवर्डिंग आणि संरक्षित कामगार रोजगार आणि कल्याण नियमन योजना एकोणीसशे शहात्तर चे उल्लंघन असून कंपनीच्या आवारात माथाडी स्वरूपाची कामे करण्यासाठी कंत्राटदारांची नियुक्ती तात्काळ थांबवावी आणि जे सन दोन हजार दोन मधील विभक्त झालेले कामगार पुन्हा काम करण्यास इच्छुक असतील अशा कामगारांची पात्रता तपासून पुनर्नोंदणी करण्यात यावी. तसेच बावीस वर्षापासून आर सी एफ दोन हजार दोन मधील विभक्त झालेल्या कामगारांना सन दोन हजार एक आणि दोन हजार दोन या वर्षासाठी Maharahashtra शासनाने घोषित न केलेला आठ टक्के महागाई भत्ता मुंबई उच्च न्यायालयाने खटला क्रमांक एक हजार तीनशे सहासष्ट ऑफ दोन हजार चार मध्ये देण्याचा आदेश दिला असताना सुद्धा कामगारांना त्याची थकबाकी दिली नसून ती तात्काळ देण्यात यावी. माथाडी स्वरूपाची कामे मागील दहा वर्षांपेक्षा अधिक कंत्राटी कामगार करत असून सदर प्रकारामुळे आर सी एफच्या व्यवस्थापनाने मंडळ आणि शासनाची फसवणूक करत माथाडी मंडळाची लेवी बुडवली आहे, तरी सदरील लेवी तात्काळ वसुली करण्यात यावी. सन दोन हजार दोन मध्ये विभक्त झालेल्या कामगारांमधील आठ कामगारांना ठरवलेले रक्कम अद्याप देण्यात आलेली नाही, तरी अशा कामगारांना तात्काळ प्रक्रिया पूर्ण करून रक्कम अदा करण्यात यावी.
रेल्वे बोर्डाने कपात केलेल्या टी डी एस रकमेची परतफेड करणार असल्याचे रेल्वे मंडळ यांनी सन दोन हजार नऊ दहामध्ये जाहीर केले होते. सदर प्रकरणात अर्ज देखील दाखल करून घेतले, पण अद्याप कामगारांना ती रक्कम परत मिळाली नसून त्या बाबतीत शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अशा मागण्या यावेळी उपोषणास बसलेल्या कामगारांनी केल्या आहेत.
दशरथ दगडू कात्रे,
खालदार.
राहणार धाराशिव, जिल्हा धाराशिव, तालुका वाशी. आम्ही माथाडी कामगारमध्ये आरसीएफमध्ये काम करत होतो दोन हजार दोनमध्ये. तर आमची त्यांनी फसवणूक केली हे या कंपनीनं बी आणि संघटनानं बी, आरसीएफ कंपनी.
कोणी? कोणती कंपनी आहे?
तर आम्हाला त्यांनी चालन दिलं की आम्हाला म्हणले की प्लान क्रॅप करणार आहे आम्ही, तर भविष्य काळात चालू झालं तर आम्ही तुम्हाला पहिलं प्रयत्न देऊ, त्यांचं असंही आश्वासन होतं. पण त्याच्यानंतर मग आम्हाला बाहेर काढलं तर त्यांनी फॉर्म छापले, त्यांनी छापलं, आम्हाला म्हणले याच्यावर सह्या केल्या तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ शकतो, नाही तर आम्ही एक रुपया देऊ शकत नाही, तुम्हाला असंच जावं लागेल. कंपनीनं तीन टाळं आणले, तिन्ही घेतलं लावायला. मग ही आली संधी तुम्ही सोडू नका, त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलं. मग भविष्य काळात दोन हजार दोन मध्ये प्लान चालू झाला, नऊ मध्ये नऊ मध्ये दोन हजार नऊ मध्ये एरिया चालू झाला. मग त्यांनी म्हणली होती तुम्हाला प्राधान्य देऊ, तर त्यांची माणसं संघटनाची काय म्हणली की ती काय इंजिनियर आहे ती का, तुम्हाला माणसाची मतलब आहे, कंपनीची काही चुकी नाही त्याच्यात, ही शंभर टक्के झालेलं. हा, आणि त्याच्यानंतर आम्हाला काढले, आमच्या जागेवर कॉन्ट्रॅक्ट भरले त्यांनी, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमचं काम चालू आहे, जे आम्ही कामं करत होतो ती.
तुमची आता मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी काय आहे, आमचा आठ टक्के बाकी आहे, आमचा टी डी एस बाकी आहे, आणि आमच्या जागेवर कॉन्ट्रॅक्टवाल्याला काढणे आणि आम्हाला टाकणे, बस. दुसरं हा हा दुसरं आमचं काहीच नाही.
कायमस्वरूपी करणे.
या म्हणजे दोन हजार दोन पासून असंच दोन्ही संघटना, मनोहर कोतवाल आणि माथाडी कामगार संघटना एकत्र येऊन कार्यकर्त्यांनी एकत्रित म्हणजे कार्यकर्ते एकत्रित येऊन संघटना एकत्रित येऊन कामगाराची दिशाभूल केली आणि दिशाभूल केली अशी एवढी दिशाभूल करून राहिले नाही, कामगारांना बाहेर जाण्यापर्यंत त्यांचा हात होता. व्यवस्थापन आर सी एफ Rashtriy chemical and फर्टिलायझरचे काही अधिकारी आणि संघटनेचे काही अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन आम्हाला दोन हजार दोनला बाहेर काढलेला आहे. आमच्यावर खरोखरच अन्याय झालेला. आम्ही द-, इतर पुणे जिल्ह्यामध्ये मी राहतो, प्रत्येक जिल्ह्यामधून लोक इथे आलेले आहेत. म्हणजे काही कारण नसताना आम्हाला ती परिस्थिती आणली या संघटनेने आणि जाणून बुजून आमच्यावर इतका विचित्र आघात आणला. म्हणजे आमचे मुलंबाळ आता रस्त्यावर आलेले आहेत सर. तर आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की आमच्या जागी जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आता जे काम करतात त्यांना तुरंत म्हणजे मंडळाची जी दिशाभूल के कंपनीने केलेली आहे, जे लेवीच्या स्वरूपातून कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे पैसे न देता जे काम चाललेलं आहे ते मंडळाने बी ज्या त्याच्या बाबतीत हस्तक्षेप घ्यावा करावा आणि शासनाने त्याच्या बाबतीत दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी आमचे कामगार त्वरित जेवढे घेता येतील तेवढे घ्यावा. आमचं असं काही म्हणणं नाही आहे की सर्वच घेतले पाहिजे सर्वच लोकांना, पण आमचा जो असणारा अधिक टी डी एस वगैरे हे सर्व मंडळाकडे असणारी थकबाकी ती त्वरित सर्व कामगारांना मिळावी हीच आमची अपेक्षा आहे, सर्वांची अपेक्षा आहे. यापुढे आम्ही शासनाला काही आमचा आर्थिक बोजा पडेल अशी आमची काहीच मागणी नाही, फक्त आमचं आहे तेच आम्हाला मिळावं अशी आमची सर्व कामगाराच्या वतीने नम्र विनंती आहे.
हजार दोनमध्ये मॅनेजमेंटने आणि युनियन या दोन्ही आणि बोर्ड या संगनमताने कामगारांची फसवणूक करून कामगार बाहेर काढले आहेत. आणि आम्ही कंपनीला किंवा म- बोर्डाला किंवा म- सरकारला आम्ही काही पैसे मागत नाही. जे आमचं आहे तेच आम्ही मागतोय. जे आमचे पहिले पैसे आहेत, आमचा एरेस आहे ते एरेस आणि दोनशे चोपन्न का बावन्न कामगार असे आमचे काहीतरी बाहेर काढले आहेत. कामगारांची दिशाभूल, हा चारशे बावन्न कामगार बाहेर काढले आहेत.
चारशे बावन्न आहे, चारशे बावन्न
हे कामगार आमच्या आत गावेत. आम्ही काही सरकारला बुडून घालत नाही. जे आमचं जे आहे तेच आम्ही माघारी मागतोय. गोरगरिबांचे लेकरं बाळ, या आमच्या कामगारांचे लेकरं बाळ आज उपाशी मरतायत. कामगारांची फसवणूक करून कामगार बाहेर काढलेत. हे काय कामगार आता बाहेर जाण्यासारखे आहेत की म- न काम करण्यासारखे आहेत? जवान कामगार आहेत अजूनही. कामगारांची दिशाभूल करून पहिले माथाडी युनियनचे सरचिटणीस श- शशिकांत शिंदे यांनी कंपनीशी एकमत होऊन, कंपनीशी हात मिळवणी करून त्यांनी सोनवणे साहेबांनी सोनवणे साहेबाशी त्यांनी कामगार बाहेर काढलेत. आज कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष झाले आमचे कामगार बाहेर आहेत. लेकर बाळ, बायका पोरं आमचे उपाशी मरतात.
बावीस वर्ष, बावीस बावीस वर्ष
आमची बावीस वर्ष झालेत. काही कारण नसताना कामगारांची दिशाभूल केलेली आहे. आम्ही काय स्वतःहून राजीनामे दिले गोष्ट मान्य आहे, पण कंपनी आमची दिशाभूल केली ना. आम्ही काय राजीनामा देत नव्हतो. आमची काय एवढी मोठी दंडेलशाही झाली नाही किंवा आमची म, घरी मोठी काय कुठले प- पाच पन्नास एकर जमीन नाही आम्हाला. तुटपुंजी जमीन आहे, तुटपुंजा प्रपंच आहे आमचा. आणि जा- जाणून बुजून कंपनीने हे कामगार बाहेर काढलेत.
तर
स्वतःहून कामगारांनी काय कामगार स्वतःहून आम्ही राजीनामे दिलेले नाहीत. हा ठीक आहे, कामगारांनी सह्या केल्या, राजीनामे दिलं, पण हे शेवटी अनाडी कामगार आहेत, माथाडी कामगार आहेत हे.
नाही,
हा, यांना काय हा
संघटनेने कार्यकर्त्यांनी सांगितले या
त्यांनीच
या मेन
हिशोबाने.
फॉर्म छापले.
मेन कार्यकर्त्यांनी, कंपनीने यांनी स्वतःहून कामगारांना सांगितले, बाबा जावा तुम्ही, चार पैसे घ्या आणि तुम्ही परत जावा, नंतर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. असं म्हटल्यावर कोण बी कामगार ब- दिशाभूल होतोच कामगारांची. आणि प्लान प्लान बंद करणार आहे म्हणून सांगितलं, पण आता सध्या आमचे जितके कामगार बाहेर काढलेत त्याच्यापेक्षा डबल कामगार आतमध्ये टेम्पररी बेसिकमध्ये कामगार काम करता येते. तुम्ही ते काम बंद करून आमचे आहे ते कामगार आतमध्ये घ्या ना. दुसऱ्या आमचे तुम्हाला सरकारला आमचे काय पैसे मागत नाही आम्ही तुम्हाला. हे जे आतमध्ये टेम्पररी कामगार काम करतायत ते कामगार बाहेर काढा आणि आमचे आहे ते कामगार आतमध्ये घ्या तुम्ही.
दुसरी आमची काहीच मागणी नाही. आम्ही काय तुम्हाला कोट रुपये मागत नाही. आमच्या गोरगरीब कामगार आहेत, ते कामगारच आमच्या फक्त आतमध्ये घ्या तुम्ही.
प्लान बंद ठेवला आणि माणसं बाहेर काढली, राजीनामा घेतलं माणसाच्या. प्लान बंद ठेवला, प्लान बंद आहे म्हणली कंपनी, बंद आहे म्हणली. माणसाच्या राजीनामा घेतलं आणि राजीनामा माणसाने दिल्यानंतर पुन्हा कंपनीनं प्लान चालू केला आणि दुसरी माणसं घेऊन काम आज चालू आहे. आम्हाला कामावर घेतलं पाहिजे.
हीच म्हणणं त्यांचं.
Rashtriy chemicals fertiliser company Harshad Chembur plan बंद ठेवला, आम्हाला काम आणि माणसं बाहेर काढली. प्लान बंद ठेवून माणसं बाहेर काढली.
यावेळी मोठ्या संख्येने नवीन अखिल Maharahashtra माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार संघटनेचे पदाधिकारी तसेच माथाडी कामगार आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह गणेश पवार, मुंबई.